घरासमोरील अंगणात खाटेवर झोपून असलेल्या व्यक्तीच्या अंगावर मध्यरात्री अज्ञात आरोपीने पेट्रोल टाकून पेटवून दिल्याची धक्कादायक घटना दोन जून रोजी अहेरी तालुक्यातील छल्लेवाडी या गावात उघडकीस आली. चरणदास गजानन चांदेकर वय वर्ष पंचेचाळीस असे जळालेल्या व्यक्तीचं नाव असून त्यांच्यावर चंद्रपूर येथे उपचार सुरू आहेत. अहेरी तालुक्यातील छल्लेवाडी येथील रहिवासी असलेले चरणदास चांदेकर हे छल्लेवाडा येथे आलापल्लीपर्यंत खासगी वाहन चालवून उदरनिर्वाह करतात. तो दररोज छल्लेवाडा येथील प्रवाशांना घेऊन आलापल्ली जाणे आणि सायंकाळी प्रवाशांना घेऊन परत छल्लेवाडा येणे असाच त्यांचा दिनचर्या. एक जून रोजी चरणदास जेवण करून वाढलेल्या तापमानामुळे घरासमोरील अंगणात खाटेवर झोपले होते. दरम्यान मध्यरात्री अज्ञात आरोपीने त्यांच्या अंगावर पेट्रोल टाकून आग लावली आणि पळून गेला. यावेळी त्यांच्या बाजूला दुसऱ्या खाटेवर झोपून असलेल्या कुटुंबातील इतर सदस्यांना ही बाब समजताच त्यांनी आग विझवली, परंतु तोपर्यंत आगीमुळे चरणदास यांना गंभीर इजा झाली होती. चरणदास चांदेकर जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के भाजले असून त्यांच्यावर चंद्रपूर येथे उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे गावात एकच खळबळ उडाली असून दहशतीचं वातावरण निर्माण झालं. दरम्यान त्यांचा मुलगा डीजे वाजवण्याच्या कामासाठी बामणी येथे गेला होता. त्याला ही माहिती मिळताच त्याने देखील चंद्रपूर गाठले. चरणदास यांना पेटवून देत जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी रेपनपल्ली पोलिसांनी प्राथमिक गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. घटनास्थळावरून पोलिसांनी पाच लिटरचा कॅन आणि लायटर हस्तगत केलं. गावात चांदेकर यांच्याशी कोणाशी वाद होता का काय किंवा इतर कुठलाही प्रकार आहे त्या दिशेने पोलीस पुढील तपास करत आहेत.